त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी माझ्या स्वयंपाकाची खूप तारीफ केली आणि माझा पगार वाढवल्याचं जाहीर केलं. त्या म्हणाल्या, या नुसत्या काचेच्या बांगड्या हातात घालतेस पुरी, त्या पाहवत नाही माझ्यानं. असं म्हणून त्यांनी आपण वापरीत नसलेल्या सोन्याच्या बांगड्यांचा जोड मला बक्षीस दिला. तो घ्यायचा माझ्या जीवावर आलं. डोळे भरून आले होते, तरीही मला नको म्हणायला सवडच दिली नाही त्यांनी. थोड्या वेळात सोनूच्या आईनं मला गाठलं. ती म्हणाली, त्यातलं औषध आहे का गं थोडं तुझ्याकडे? मी म्हटलं, कुठलं औषध? नवऱ्याला वश करण्यासाठी त्या शेजारच्या भटणीला दिलं होतं ते. म्हातारी म्हणाली, चल दूर हो, पुरे झाला पोरकटपणा. आता कुठं आहे तसं कोण? नाही, असं काय म्हणता तुम्ही, एक सुद्धा नाही. तुमच्यात काय 5 नवरे करतात होय? म्हातारी चिडून म्हणाली. त्याशिवाय कसा स्वयंपाक करता येतो मला? मी म्हटलं, द्रौपदी असल्याशिवाय का स्वयंपाक साधतो? 5 नवरे करून पहा आजीबाई, तुमच्या हातचा स्वयंपाक पोटात जाता झीट येऊन पडतील लोक. म्हातारीनं एक मोठा सुस्कारा सोडला. ती म्हणाली, उभ्या जन्मात एक सुद्धा लाभला नाही, ते 5 कुठून आणू? मुसलमानाचं आपलं बरं, पाप आहे काय ते आम्हा हिंदू बायांचं, आणि तेही व्हायचं कसं? हे सारे चंदेरी केस म्हणून म्हणत होते, ते केस काळे व्हायचं तुझं औषध. ते म्हणताय होय? मी म्हटलं, आहे तर. कलपाची बाटली मी म्हातारीच्या हवाली केली. म्हातारीनं झोपायच्या पूर्वी तो कलप कसाबसा केसाला चोपडला. थोड्यांना लागला तर थोडे तसेच राहिले. त्यातला काही कलप तोंडावर ओघळला. सकाळी जेव्हा ती बाहेर पडली तेव्हा तिचे केस 5 रंगी मांजराच्या केसासारखे झाले होते. काही काळे, काही तपकिरी आणि काही पांढरेच होते. आणि तिचं तोंड झालं होतं काहीसं बांदरासारखं आणि काहीसं मांजरासारखं. तिला पाहता क्षणी वाड्यातली सारीच माणसे हसत सुटली. जो तिला पाही तो हसून काष्ट होई. हाराणी तर हसता हसता दोन्ही हातांनी पोट दाबून धरून जमिनीवरच कोसळली. ती सुभाषिणीला म्हणाली, मला आता मोकळं करा या नोकरीतून. असल्या हसव्या घरात राहणं आता झेपायचं नाही मला. एक दिवस दम अटकून मरेन मी. मी सर्वांना बजावलं होतं. त्याला अनुसरून कुणीच म्हातारीला काही बोललं नाही. तसल्या सोंगानं ती घरभर वावरत होती. कुणी हसलं तर ती विचारी, काय झालं ग हसायला? कुणी सरळ उत्तर देत नसे. एकीनं म्हटलं, काल रात्री कोठीत कुणी हंडीतला भात खाऊन गेलं, ते काम तुम्हीच केलं असं म्हणतात. म्हातारपणी काय ही दुर्बुद्धी. हे ऐकताच म्हातारीनं तोंडाला येईल त्या शिव्या द्यायला सुरुवात केली.
त्या दिवशी दुपारी सुभाषिणी माझा हात धरून मला आपल्या खोलीत घेऊन गेली. ती म्हणाली, काळदिघीची दरोडेखोरीची हकीकत मला सांगेन म्हणाली होतीस, पण अजून सांगितली नाहीस. आज सांगून टाक. मी बराच वेळ विचारात पडले. शेवटी मी म्हटलं, माझ्या दुर्दैवाची कथा आहे ती. माझा बाप बडा माणूस आहे हे मी तुम्हाला पहिल्यानंच सांगितलं होतं. तुमचे सासरेही बडे माणूस आहेत खरे, पण ते काही माझ्या बापाच्या तोडीला यायचे नाहीत. माझा बाप अजून हयात आहे. त्याची अपार संपत्तीही तशीच आहे. आजही त्यांच्या दारात हत्ती झुलत आहेत. आज दुसऱ्याचा स्वयंपाक करायचं माझ्या नशिबी आलंय, त्याला कारण काळदिघीची ती दरोडेखोरी. असं म्हणून मी थांबले. तीही गपचीप बसली होती. थोड्या वेळानं ती म्हणाली, ते सांगायला तुला जर कठीण जात असेल तर सांगू नकोस. असं काही होतं हे माहीत नव्हतं म्हणून मी विचारित होते. मी सारं काही सांगून टाकणार आहे, मी म्हणाले. एवढी माया करता तुम्ही माझ्यावर, एवढा उपकार करून ठेवला आहे, त्या तुम्हाला सारं काही सांगायला मला कठीण जायचं नाही. मी बापाचं नाव सांगितलं नाही, गावाचं नाव सांगितलं नाही, नवऱ्याचं सासऱ्याचं जसं नाव सांगितलं नाही तसंच गावही सांगितलं नाही. बाकी सारी हकीकत, तिची भेट होईपर्यंतची सारी हकीकत मी तिला सांगून टाकली. ती ऐकता ऐकता सुभाषिणीचे डोळे भरून आले. मलाही बोलताना मधून मधून हुंदके येत होते. त्या दिवशी तेवढंच झालं. दुसऱ्या दिवशी सुभाषिणीनं पुन्हा मला आपल्या खोलीत नेलं आणि विचारलं, आता बापाचं नाव सांगायलाच हवंस तू. मी ते सांगितलं. अन ते राहतात कुठं तेही सांगायला हवं आता. मी तेही सांगितलं. आता पोस्टाचं नाव सांग, ती म्हणाली. पोस्टाचं नाव पोस्ट, दुसरं काय, मी म्हटलं. चल काळ तोंडे, ती म्हणाली. ते गाव कोणत्या पोस्टाखाली आहे त्या पोस्टाच्या गावाचं नाव सांग. ते काही मला माहीत नाही, मी म्हटलं. ज्या गावी तुमचं घर आहे त्याच गावात पोस्ट आहे की दुसऱ्या गावात? तेही मला माहीत नाही, मी म्हटलं. सुभाषिणी थोडीशी खिन्न झाली. त्यावर विशेष काही बोलली नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी तिने मला बाजूला घेऊन म्हटलं, थोरा मोठ्या घरची मुलगी तू, असे किती दिवस स्वयंपाक करीत काढणार आहेस? तू गेलीस तर मला रडू येईल, पण माझ्या सुखासाठी तुझ्या सुखाच्या आड येण्याइतकी मी काही पापी नाही, म्हणून आम्ही बेत केला आहे. आम्ही म्हणजे कोण कोण? मी तिला मध्येच विचारलं. मी अन र बाबू, ती म्हणाली. र बाबू म्हणजे रमण बाबू. माझ्यापाशी बोलताना ती नवऱ्याच्या नावाचा असाच उल्लेख करीत असे. ती म्हणाली, आम्ही असा बेत केलाय की तुझ्या बापाला पत्र लिहायचं की तू इथं आहेस म्हणून. म्हणूनच काल मी पोस्टाचं नाव विचारित होते. म्हणजे तुम्ही ही सारी हकीकत त्यांना सांगितली होय? सांगितली तर, ती म्हणाली. त्यात काय बिघडलं? काही बिघडलं नाही, मी म्हटलं. ठीक, बरं मग पुढे?
महेशपूरला पोस्ट ऑफिस असेल अशी कल्पना करून पत्र लिहून टाकलं. म्हणजे पत्र लिहून सुद्धा पाठवलं? ती होय म्हणाली. माझा आनंद गगनात मावेना. मी एक एक दिवस मोजीत होते. उत्तर केव्हा येईल याचा अंदाज करीत होते. पण पत्राचं उत्तर आलं नाही. माझं नशीबच दुर्धर. महेशपूरला पोस्ट ऑफिस उघडलं गेलं नव्हतं. राजाची राजकन्या मी, त्या गावी पोस्ट ऑफिस नव्हतं याचा पत्ता त्यावेळी मला कुठं होता? कलकत्त्याच्या मोठ्या पोस्टात ते परत आलेलं पत्र उघडलं गेलं आणि ते आमच्याकडे परत करण्यात आलं. पुन्हा मी रडायला सुरुवात केली. र बाबू कसले वस्ताद, दाती धरलेलं त्यांनी सोडलं नाही. पुन्हा सुभाषिणीनं येऊन मला विचारलं, आता नवऱ्याचं नाव सांगायला हवंस. मला थोडं बहुत लिहिता येत होतं. मी नवऱ्याचं नाव लिहून दिलं. पुन्हा तिनं विचारलं, अन सासऱ्यांचं नाव? तेही लिहून दिलं. गावाचं नाव? तेही लिहून दिलं. पोस्टाचं नाव? मी म्हटलं, ते कुठं मला माहीत आहे. रमणबाबूंनी तिकडेही पत्र लिहिल्याचं मला कळलं, पण तिकडूनही उत्तर आलं नाही. मी खचल्यासारखी झाले. आशाळभूतपणे मी पत्र लिहू नका असं म्हटलं नाही, पण आता मला आठवलं, मला दरोडेखोरांनी पळवून नेलं होतं. मी पतित झाले होते. माझी जात बुडाली होती. सासरा अगर नवरा यांना असंच वाटणार होतं. त्यांना पत्र लिहिलं ते बरं केलं नाही असं मला वाटलं. मी ते सुभाषिणीला बोलून दाखवलं. त्यावर सुभाषिणी काही बोलली नाही. मला कळून चुकलं, यापुढं मला कुणाचाच आधार नाही. मी बिछाना धरला. एके दिवशी मी सकाळीच उठले. पाहते तो घरात मारे गडबड उडाली होती. रमणबाबू वकील होते. त्यांचे एक बडे अशील होते. 2 दिवसांपूर्वी ते कलकत्त्याला आले होते. रमणबाबू आणि त्यांचे वडील दोघेही त्या अशिलाच्या घरी सारख्या खेपा घालीत होते. काही देवीघेवीच्या व्यवहाराचा बराचसा संबंध होता, म्हणूनच रमणबाबूचे वडील देखील त्यांच्याकडे जात होते. आज दुपारी त्यांना जेवायला बोलावलं होतं असं मला कळलं. म्हणूनच 4 ठळकसे जिन्नस करायची गडबड सुरू झाली होती. स्वयंपाक पाहुण्यांना रुचेलसा उत्तम झाला पाहिजे होता, म्हणून तो सारा भार माझ्यावर टाकला गेला. मी शक्य तितकी काळजी घेऊन 4 जिन्नस तयार केले. जेवायला बसायची व्यवस्था माझघरात केली होती. राजारामबाबू, रमणबाबू आणि निमंत्रित पाहुणे जेवायला बसले. वाढायचं काम होतं म्हातारीचं. बाहेरच्या लोकांना मी कधी वाढायला जात नसे. म्हातारी वाढत होती, मी स्वयंपाकघरात होते. इतक्यात कसली तरी गडबड झाल्याचं ऐकू आलं. रमणबाबू म्हातारीच्या अंगावर ओरडत होते. एकजण स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली, मेलीनं जाणून बुजून अपमान केला पाहुण्यांचा. काय झालं? मी विचारलं. ती म्हणाली, दादाबाबूंच्या पानावर वरण वाढायला म्हातारी गेली. त्यावेळी त्यांनी उहू उहू म्हणून हात पुढं केला. म्हातारीनं सारं वरण त्यांच्या हातावर ओतलं. त्याच वेळी मी ऐकलं होतं, रमणबाबू म्हातारीला दरडावून म्हणत होते, वाढता येत नाहीस तर येतेस कशाला? दुसरं कुणी नव्हतं का तिथं? राजाराम बाबू म्हणाले, हे काम तुझं नव्हे, कुमीला पाठव वाढायला. घरवाली तिथं नव्हती तेव्हा नको म्हणणारं कोण होतं? इकडे खुद्द बड्या मालकांचा हुकूम, नाही म्हणायचं कसं? वाढायला गेले तर घरवाली मला रागे भरली असती. करायचं कसं? स्वयंपाकीणबाईला समजावून सांगितलं. म्हटलं, जरा नीट लक्ष देऊन वाढा ना त्यांना. पण ती घाबरून जायलाच तयार होईना. अर्थात मी हात धुतले, तोंड पुसून घेतलं, लुगडं नीट सरसावून घेतलं आणि पदर माथ्यावर चांगला पुढं ओढून घेऊन वाढायला गेले. असं भलतंच काही होईल अशी कल्पना होती कुणाला? मी मोठी शहाणी आहे अशी मला घमेंड होती, पण सुभाषिणी मला एका बाजारात विकील आणि दुसऱ्या बाजारात पुन्हा विकत घेईल याची कल्पना मला कुठं होती? हातभर बुरखा पुढं ओढला म्हणून स्त्री स्वभाव काही झाकला जात नाही. बुरख्याच्या आडून निमंत्रित बाबूंना एकदा मी पाहून घेतलं. त्यांचं वय 30च्या आसपास असावं. वर्ण चांगला गोरा, प्रकृतीही चांगली सुदृढ होती. कुणाही स्त्रीची नजर सहज त्यांच्यावर खिळली असती. विजेचा झटका बसल्यासारखी मी चमकले. थोडासा विचूकपणा आला माझ्या ठाई. सागोतीचं भांडं हाती घेऊन तशीच क्षणभर थांबले. बुरख्यातून त्यांच्याकडे बघत होते तोच त्यांनी वर नजर करून माझ्याकडे पाहिलं. बुरख्या आडून मी त्यांच्याकडे पाहते आहे हे त्यांच्या ध्यानी आलं. मी काही कळून सवरून इच्छापूर्वक त्यांच्यावर कटाक्ष हाणायला गेले नव्हते. तसली पापी वृत्ती माझ्या हृदयात नव्हती. साप फणा उभारतो तो काही कळून सवरून नव्हे, बुद्धी पुरस्सर नव्हे. अगदी नकळत त्याची फणा आपोआप उभारली जाते. सापाच्या मनात त्यावेळी पापबुद्धी असतेच असं नाही. तसंच काहीतरी झालं असावं. कदाचित माझ्या नजरेत त्यांना तसंच काही जाणवलं असेल. पुरुष लोक म्हणत असतात की अंधारातल्या दिव्यासारखा बुरख्यातला रमणीचा कटाक्ष अधिक तीव्रतेने जाणवतो. त्यांनाही कदाचित तसंच वाटलं असेल. उगीच थोडंसं हसल्यासारखं करून त्यांनी पुन्हा मान खाली घातली. ते त्यांचं किंचित हसू मीच तेवढं पाहिलं. भांड्यातली सारी सागोती त्यांच्या पानात ओतून मी एकदम निघून आले.
मी थोडीशी शर्मिंदी झाले होते, थोडीशी रंजीस आले होते. सधवा असूनही मी जन्मविधवा होते. लग्नाच्या वेळी एकदाच काय ती नवऱ्याची माझी दृष्टभेट झाली होती. अर्थात यौवनातल्या साऱ्या प्रवृत्ती तशाच अतृप्त राहिल्या होत्या. खोल पाण्यात दगड फेकला तर वर तरंग येतील असं वाटून मी बरीच ओशाळून गेले. मनातल्या मनात स्त्री जातीला मी हजार शिव्याशाप दिले. मनातल्या मनात मी स्वतःलाच हजार शिव्याशाप दिले. मनातल्या मनात मी नुसती मरून गेले होते. स्वयंपाकघरात परत आले त्यावेळी उगीचच आपलं मला वाटलं की या गृहस्थांना यापूर्वी कुठेतरी पाहिलं असावं. मनात आलेला संशय दूर करण्यासाठी पुन्हा दाराआड उभं राहून त्यांना एकदा पुन्हा पाहून घेतलं. नीट निरखून पाहून घेतलं. पाहताच खात्री झाली. मी मनातल्या मनात म्हटलं, ओळखलं हो ओळखलं. इतक्यात राजाराम बाबूंनी पुन्हा वाढायला हाक मारली. मांसाचे वेगवेगळे प्रकार केले होते ते घेऊन गेले. मला दिसून आलं की तो कटाक्ष अजून त्यांना जाणवत होता. ते राजाराम बाबूंना म्हणाले, राजाराम बाबू, आपल्या स्वयंपाकिणीला म्हणावं की स्वयंपाक भारी सुंदर झालाय. राजाराम बाबूंना त्यांच्या भाषणातले इंगित कळलं नाही. ते म्हणाले, हो, ती स्वयंपाक करते छान. तुमचं डोंबल, मी मनातल्या मनात म्हटलं. निमंत्रित बाबू म्हणाले, यातले काही जिन्नस आमच्या गावच्या पद्धतीनं केल्यासारखे दिसतात, त्याचंच मला आश्चर्य वाटलं. मी मनातल्या मनात म्हटलं, ओळखलं. तसे मी ते जिन्नस आमच्या गावच्या पद्धतीनं केले होते खरे. राजाराम बाबू म्हणाले, असेल असेल, ती काही इकडच्या प्रांतातली नव्हे. आता त्यांना धागादोरा मिळाला. एकदा माझ्या तोंडाकडे पाहून ते म्हणाले, तू कुठल्या गावची ग? मला पहिला प्रश्न पडला तो असा, बोलावं की न बोलावं? मी ठरवलं बोलावं. दुसरा प्रश्न, खरं बोलावं की खोटं बोलावं? मी ठरवलं खोटं बोलावं. मी असं का ठरवलं? स्त्री जातीचं हृदय ज्यानं असं चातुर्यप्रिय आणि वाकड्या मार्गानं जाणारं घडवलं त्यालाच ते माहीत. मला वाटलं तशीच जरूर पडली तर केव्हाही मला खरंच सांगता येईल. सध्या काहीतरी सांगून पाहावं असा विचार करून मी काहीतरी उत्तर दिलं. माझं गाव काळी दिघी. ते एकदम दचकले. नंतर त्यांनी हळूच विचारलं, कुठली काळी दिघी? डाकूंची काळी दिघी? मी हो म्हटलं. त्यानंतर ते काही बोलले नाहीत. भांडं हातात घेऊन मी तशीच उभी राहिले होते. असं उभं राहणं अयोग्य होतं याची मला आठवण राहिली नव्हती. आताच मी स्वतःला हजार शिव्या देऊन घेतल्या होत्या, त्याही मी विसरून गेले. मला दिसून आलं त्यांना जेवण नीटसं जात नव्हतं. ते पाहून राजाराम बाबू म्हणाले, उपेंद्र बाबू थांबलात का? जेवा ना.
एवढंच काय ते ऐकायचं राहिलं होतं. उपेंद्र बाबू नाव ऐकायच्या पूर्वीच मी त्यांना ओळखलं होतं. हेच माझे पतिराज. मी स्वयंपाकघरात गेले. हातचं भांडं फेकून दिलं. कित्येक दिवसांनी मला आज आनंदाचा अनुभव मिळाला होता. बाहेर राजाराम बाबू म्हणाले, काय पडलं? मी फेकून दिलं होतं ते सागोतीचं भांडं. यापुढं हा माझा इतिहास लिहिताना शेकडो वेळ मला माझ्या नवऱ्याचं नाव घ्यायची जरूर पडेल. आता तुम्हीच 5 जणी बसून कमिटी करून ठरवा आणि मला सांगून टाका, त्यांचं नाव घेण्यासाठी मी कोणता शब्द वापरावा? 100-500 वेळ पतिराज पतिराज म्हणून का सतावून सोडू तुम्हाला? की अलीकडच्या पद्धतीप्रमाणे उपेंद्र म्हणायची सुरुवात करू? किंवा प्राणनाथ, प्राणकांत, प्राणेश्वर इत्यादीसारख्या शब्दांची उधळ करू? ज्यांचं नाव घेण्यासाठी माझा जीव आसुसलेला, क्षणाक्षणाला ज्यांचा उल्लेख करायला हवा त्यांचं नाव घ्यायचं कसं? तो नवा शब्द या जळल्या आमच्या भाषेतच नाही. घरच्या दासदासी म्हणत म्हणून आमच्या गावची माझी एक मैत्रीण आपल्या नवऱ्याला बाबू म्हणून हाक मारी, पण नुसतं बाबू म्हणणं तिला गोड लागत नव्हतं. शेवटी तिनं खूप विचार करून नवऱ्याला बाबूराम म्हणायला सुरुवात केली. तसंच काहीतरी करावंसं मला वाटलं. हातचं सागोतीचं भांडं फेकून देऊन मी आपल्या मनाशी ठरवलं, हरवलेला ठेवा मिळाला आहे तो आता हातसांड करायचा नाही. नव्या नवरीसारखं लाजत बसून स्वतःचं नुकसान करून घ्यायचं नाही. विचार करून ठरवलं अन अशा जागी उभी राहिले की जेवणघरातून ते बाहेर पडले की सरळ माझ्याकडे नजर जावी. मी आपल्याशीच म्हणत होते, इकडे तिकडे टेहळीत ते गेले नाहीत तर या 20 वर्षाच्या अनुभवानं मला पुरुष जातीची ओळखच पटली नाही असं म्हणेन. मी अगदी उघड उघड सांगते, तुम्ही मला क्षमा करा. माथ्यावरचा पदर बराचसा मागं खेचून घेऊन मी उभी राहिले होते. आता हे लिहिताना शरम वाटते आहे, पण त्यावेळी मला काय वाटत होतं याची तुम्हीच कल्पना करा. सर्वांच्या आधी रमणबाबू गेले. त्यांची नजर चोहोबाजूला होती. कोण कुठं आहे याचा ते अंदाज घेत असावे. त्यानंतर राजाराम बाबू गेले. त्यांनी इकडे तिकडे मुळीच पाहिले नाही. त्यानंतर माझे पतिराज गेले. त्यांचे डोळे जणू काय चोहीकडे टेहळणी करीत होते. मी त्यांच्या नजरेसमोर दिसले. त्यांचे डोळे माझ्या शोधात होते याची मला जाणीव होती. त्यांची माझी नजरानजर होताच कसं सांगू, सांगायला शरम वाटते. फणा उभारणं हे जसं सर्पाला स्वभावसिद्ध असतं तसंच डोळा मारणं हे आम्हा बायकांचं. हा आपला नवरा आहे म्हणून कळल्यावर डोळ्याचा बाण मारताना थोडा अधिक विषारी का करू नये मी? तो बाण वर्मी लागून माझे प्राणनाथ बाहेर गेले.
त्यानंतर मी हाराणीला शरण जायचं ठरवलं. तिला एका बाजूला बोलावून घेताच ती हसत हसत आली. एकदम खो खो हसत ती म्हणाली, वाढायच्या वेळी म्हाताऱ्या भटणीची कशी हबेलंडी उडाली होती पाहिलीत ना? उत्तराची अपेक्षा न करता ती हास्याचे फवारे उडवू लागली. मी म्हटलं, ते पाहिलंय मी, पण तेवढ्यासाठी नाही बोलावलं तुला. माझ्यावर एक उपकार कर, मी जन्माची ऋणी होईन तुझी. हे पाहुणे बाबू केव्हा जाणार आहेत ती बातमी काढून मला चटकन सांग. हाराणीचं हसू एकदम बंद पडलं. हसण्याचा फवारा धुक्याच्या आगीआड नाहीसा झाला. हाराणी गंभीर होऊन म्हणाली, छे छे, हे काय दीदी, असला रोग तुम्हाला आहे असं वाटलं नव्हतं मला. मी हसलेन म्हटलं, माणसाचे सारे दिवस काही सारखेच जात नाहीत. यावेळेस तुझा गुरुपदेश राहू दे, एवढे उपकार कर. माझं एवढं काम करणार आहेस की नाहीस ते सांग. हाराणी म्हणाली, काही झालं तरी माझ्याकरवी असलं काम व्हायचं नाही. मी हाराणीपाशी आले होते ते रिकाम्या हातानं नव्हे. पगाराच्या रुपयातले 5 रुपये मी तिच्या हाती दिले आणि म्हटलं, माझी शपथ आहे तुला, एवढं काम तू करायलाच हवंस. हाराणी ते पैसे फेकून देत होती, पण जरा थांबली. तिनं ते पैसे चुलीतला विस्तव विझवण्यासाठी जवळच माती ठेवली होती तिच्यावर ठेवून दिले. ती म्हणाली, अगदी गंभीरपणे, आता हसू मुळीच नव्हतं. ती म्हणाली, तुमचे पैसे फेकूनच देणार होते, पण त्यांचा आवाज झाला असता तर तुमची बदनामी झाली असती, म्हणून हळूच इथं ठेवून दिले आहेत. ते उचलून घ्या आणि यापुढं असली भाषा माझ्यापुढं काढू नका. मला रडू कोसळलं. हाराणी विश्वासू होती. इतर कुणावर विश्वास ठेवता येत नव्हता. आता कुणाला गाठू? माझ्या रडण्याचं खरं कारण तिला कळण्याजोगं नव्हतं. तरीही तिला दया आली. ती म्हणाली, रडता का? ते ओळखीचे आहेत का तुमच्या? हाराणीला सारं काही सांगून टाकावं असं एकदा मनात आलं होतं, पण कदाचित ते तिला खरं वाटणार नाही आणि ती उगीच धांदल माजवील असा विचार करून मी स्वस्थ राहिले. मनाशी ठरवलं की आता सुभाषिणीशिवाय दुसरी गत नाही. तीच माझी बुद्धिदाती, तीच माझी राखणदारीन. सारं काही उघड करून तिला सांगायचं आणि तिचा सल्ला घ्यायचा. मी हाराणीला म्हटलं, हो ओळखीचे आहेत. तुला सारं काही सांगितलं तर खरं वाटायचं नाही, म्हणून मी उघड करून बोलले नाही. यात काही दोष नाही. यात काही दोष नाही असं म्हणून गेल्यावर मी विचार केला, माझ्या दृष्टीनं दोष नाही खरा, पण हाराणीच्या दृष्टीचं काय? तिच्यावर उगीच शिंतोडे का उडवावे? कुतर्क करून मनाची समजूत केली. पेचात असलेलं माणूस त्यातून बाहेर पडण्यासाठी कुतर्काचाच अवलंब करीत असतं. मी हाराणीला पुन्हा समजावून सांगितलं, यात काही दोष नाही.
तुम्हाला भेटायचं आहे का त्यांना? हाराणी म्हणाली. मी हो म्हटलं. तिनं विचारलं, केव्हा भेटायचं आहे? मी म्हटलं, रात्री सारी झोपी गेल्यावर. हाराणीनं विचारलं, एकटंच? मी म्हटलं, हो एकटंच. तेव्हा ती म्हणाली, हे काम माझ्याकडून व्हायचं नाही. अन सुनबाईंनी हुकूम केला तर? मी म्हटलं. तुम्हाला काय वेड लागलंय? हाराणी म्हणाली. गृहस्थाघरची कुलवधू ती, सती लक्ष्मी, असल्या कामाला कशी होकार देईल ती? अन तिनं जर नकार दिला नाही तर जाशील? मी म्हटलं. हो जाईन. हाराणी म्हणाली. त्यांचा हुकूम कसा मोडीन मी? मी जाईन खरी, पण तुमचे पैसे घ्यायचे नाही. ते तुमचे पैसे तुम्ही उचलून ठेवा. ठीक आहे, मी म्हटलं. तशीच वेळ आली की पाहून घेईन. मी डोळे पुसले आणि सुभाषिणीकडे जायला निघाले. ती आपल्या खोलीत एकटी होती. मला पाहता सुभाषिणीचा तो सुंदर चेहरा सकाळच्या कमळासारखा, संध्याकाळच्या निशिगंधासारखा आनंदानं उजळून उठला. ती हसली आणि माझ्या कानाशी तोंड देऊन म्हणाली, कसं काय, ओळखलंस ना? मी आकाशातून खाली कोसळले. मी म्हटलं, म्हणजे तुम्हाला कसं कळलं? सुभाषिणी तोंडभर हसून म्हणाली, वा ग वा, तुझा तो आकाशीचा चांद आपणच होऊन आला का तुझ्या मुठीत बसायला? आकाशात जाळं कसं फेकायचं ते आम्हाला चांगलं कळतं, म्हणूनच हा आकाशीचा चांद आम्ही जाळ्यात पकडून आणलाय तुझ्यासाठी. आम्ही म्हणजे कोणी? मी म्हटलं. तुम्ही अन र बाबू, नाहीतर दुसरं कोण? सुभाषिणी म्हणाली. तू आपल्या नवऱ्याचं अन सासऱ्याचं नाव सांगितलं होतंस, आठवतं ना तुला? ते ऐकताच र बाबूंना ओळख पटली. तुझ्या उ बाबूंचा एक मोठा खटला त्यांच्या हाती आहे, म्हणूनच त्यांनी निमित्त काढून उ बाबूला कलकत्त्याला बोलावून घेतलं. त्यानंतर हे निमंत्रण. अन त्यानंतर हात वर उडवून म्हातारीच्या हातचं वरणाचं भांडं पाडलं होय? मी म्हटलं. हो, तीही माझीच क्लुप्ती. मी विचारलं, माझी ओळख दिली आहे का त्यांना? सुभाषिणी म्हणाली, आता काय म्हणावं तुला, असल्या गोष्टी अशा का सांगायच्या असतात? डाकूंनी तुला पकडून नेलं, त्यानंतर तू कुठं गेलीस, काय झालं ते कुणाला माहीत आहे का? तुझी ओळख दिली तर ते एकदम घरी घेतील का तुला? नावं ठेवायचे भलतीच. र बाबू म्हणाले, आता तुझं तूच काय ते पाहून घे. मी म्हटलं, एकदा डोकं फोडून घेऊन पाहते, नाहीतर जीव देते गंगेत उडी घेऊन, पण त्यांची माझी भेट झाली नाही तर काय करू? केव्हा भेटायला हवं? सुभाषिणी म्हणाली. अन कुठे भेटणार आहेस? मी म्हटलं, माझ्यासाठी तुम्ही एवढं केलं तसंच या बाबतीत सुद्धा मला हात द्या. त्यांच्या बिऱ्हाडी गेलं तर भेट व्हायची नाही, अन मला तिथं घेऊन जाणार कोण? अन भेट करून तरी देणार कोण? भेटायला हवं इथंच. केव्हा? रात्री, सारी झोपी गेल्यावर. अभिसारिकेसारखं होय. त्याखेरीज दुसरा काय उपाय आहे? मी म्हटलं. अन त्यात दोष तरी कसला? तो नवराच ना माझा.
नाही, दोष नाही, सुभाषिणी म्हणाली. पण त्यासाठी त्यांना रात्री इथं अडकवून ठेवलं पाहिजे. त्यांचं बिराड आहे इथून जवळच, तेव्हा ते कसं जमणार? थांब, र बाबूंना एकदा विचारून पाहते. सुभाषिणीनं रमण बाबूंना भेटून काहीतरी खलबत केलं आणि परत येऊन ती मला म्हणाली, र बाबूंना एवढंच करता येईल. दाव्याचे कागदपत्र एव्हाच दाखवायचे नाहीत, जरा अडवून धरायचं. कागदपत्र दाखवायची वेळ संध्याकाळनंतरची ठरवायची. संध्याकाळी तुझा नवरा आल्यावर त्याला कागदपत्र दाखवायचे. चर्चा करायला शक्य तेवढा वेळ लावायचा. रात्र झाली म्हणून मग त्यांना जेवायला राहून घ्यायचं. त्यानंतर तुझी काय अक्कल हुशारी असेल ती लढव. रात्री इथंच राहा असं आम्ही कसं सांगायचं त्यांना? मी म्हटलं, ते तुम्ही सांगायला नको आहे. ते काय ते मी पाहून घेईन. त्यांना मी राहा म्हटलं की ते राहतील अशी माझी खात्री आहे. मी एक दोन वेळ त्यांना डोळा घातला होता. त्यांनीही मला डोळा घातला होता. एकंदरीत माणूस बरा नाही दिसत. पण माझं सांगणं त्यांना कळवायचं कसं? मी दोन ओळी चिठ्ठी लिहीन, ती त्यांच्या हाती पोचती झाली म्हणजे झालं. कोणातरी नोकराच्या हाती चिठ्ठी पाठवून दे. जन्मजन्मांतरीचा नवरा भेटला नाही तरी चालेल, पण कुठल्याही पुरुष माणसाला हे काम सांगायचा धीर व्हायचा नाही मला. ते खरं आहे, सुभाषिणी म्हणाली. मग कुणीतरी बाई पहा. अशी विश्वासू बाई आहे कोण? मी म्हटलं. तिनं कुठंतरी बोलून टाकलं तर सारच मुसळ केरात जाईल. हाराणी तर विश्वासू आहे. हाराणीला मी सांगितलं होतं, मी म्हटलं. ती विश्वासू आहे म्हणूनच ती ऐकेना, पण तुम्ही समज दिली तर ती जाईल. पण तुम्ही तरी तिला कसं सांगायचं? मरायचं तर मी एकटीच मरेन. मेल्या डोळ्यात पाणी आलं कसं ते. काय म्हणाली हाराणी? तिनं विचारलं. तुम्ही जर नको म्हटलं नाही तर ती जाईल. सुभाषिनीनं थोडा वेळ विचार केला. ती म्हणाली, संध्याकाळी याच कामासाठी मला भेटायला सांग तिला.